हॅलो फ्रेंड, स्वागत आहे तुमचं दीपालीज कुक स्टुडिओमध्ये. आज आपण छान असे तिळगुळ शेंगदाण्याचे लाडू बनवणार आहोत. संक्रांत स्पेशल मस्त असे तिळगुळ शेंगदाण्याचे लाडू बनवूया. तर त्यासाठी बघा, इथे एक वाटी gul घेतला, एक वाटी शेंगदाणे आणि एक वाटी पांढरे तीळ घेतलेले आहेत. चला आता बाकीची प्रोसेस करूया आणि छान असे लाडू आपण तयार करू. गॅसवरती बघा कढई ठेवली, कढईमध्ये आपण शेंगदाणे घालूया आणि छान असे शेंगदाणे भाजून घेऊया. इथे बघा आपण बारीक गॅसवरती छान असे शेंगदाणे भाजून घेत आहोत. मस्त असे खरपूस आपल्याला भाजून घ्यायचे, सारखे असे हलवत राहायचे आणि छान खरपूस होईपर्यंत भाजून घेऊया. छान भाजले की मस्त असे आपले लाडू तयार होतात बघा मैत्रिणींनो. तर छान असे शेंगदाणे भाजून घेऊया आता आपण. इथे बघा छान असे शेंगदाणे आपले भाजून झालेले आहेत. आता आपण एका ताटामध्ये शेंगदाणे काढून घेऊया आणि तीळसुद्धा भाजून घेऊ. शेंगदाणे बघा इथे ताटामध्ये मी काढून घेतले. मस्त असे शेंगदाणे भाजून ताटात काढून घेतलेले आहेत. आता आपण तीळ भाजून घेऊया. इथे कढईमध्ये बघा आपण जे एक वाटी तीळ घेतले ते संपूर्ण घालायचे. मस्त असे गावरान तीळ आहेत. आता छान आपण बारीक गॅसवरती हलवत राहायचे आणि मस्त असे भाजून घ्यायचे बघा तीळ. तर चला आता तीळ भाजून घेऊया आणि मग बाकीची प्रोसेस करू. इथे बघा छान असे बारीक गॅसवर तीळ भाजून घेत आहे. तिळाचा छान असा तडतड आवाज येतोय बघा. असे छान आपल्याला तीळ भाजत राहायचं आहे. तर चला आता तीळ भाजून घेऊया आणि मग पाहूया बाकीची प्रोसेस. इथे बघा तीळ आपले छान भाजून झालेत आणि मी या ताटामध्ये काढून घेतलेले आहेत. मस्त असे तीळ इथे मी ताटात काढून घेतलेले आहेत. आता आपण शेंगदाण्याचे साल काढून घेणार आहोत. हे एका कपड्यावरती, कॉटनच्या कपड्यावरती शेंगदाणे ओतून घेतलेले आहेत. आता आपल्याला हे शेंगदाणे चोळून घ्यायचे आहेत या कापडावरती. आता हे आपण गरमच आहेत शेंगदाणे, गरम असले की पटापट साल निघतात. तर हे असे गुंडाळून घेऊ आणि हाताच्या साहाय्याने असे असे करत राहायचे, जेणेकरून त्याचे जे साल आहेत ते लवकर निघतात आणि आपले शेंगदाणे लवकर स्वच्छ होतील, साल पटापट निघतील त्याचे. हे बघा अशा पद्धतीने बघा मी ट्रिक वापरलेली आहे आणि आपले शेंगदाण्याचे साल असे निघतात. तर आता असेच आपण सर्व शेंगदाण्याचे साल काढून घेऊया. इथे बघा आपले शेंगदाणे साल व्यवस्थित निघालेले आहेत. बऱ्यापैकी आपण साल काढून घेतलेले आहे. तुम्हाला हवा असेल तर तुम्ही पूर्णसुद्धा साल काढून वापरू शकता किंवा थोडेसे ठेवले तरी चालतात. आता हे पाकडून घेऊया आणि शेंगदाणे स्वच्छ करू. इथे बघा शेंगदाणे स्वच्छ करून झालेले आहेत. एका ताटामध्ये काढून घेतले आहे, तो सुद्धा मी असा चिरून घेतलेला आहे. चला आता आपण इथे बघा आता हे शेंगदाणे आपण मिक्सरवरती छान असे बारीक करून घेऊया. इथे मिक्सरचं भांडं घेतलंय, यामध्ये आता आपण शेंगदाणे घालू आणि जाड बारीक असे वाटून घेऊया.
चला आता हे बारीक करून घेऊ आपण. शेंगदाणे बघा असे जाड बारीक मी वाटून घेतलेले आहेत. आता आपण तीळसुद्धा बारीक करून घेणार आहोत. अर्धे तीळ मी मिक्सरच्या भांड्यामध्ये फिरवून घेणार आहे. तर आता हे आपण बारीक करून घेऊया. इथे बघा मी तीळ पण चांगले वाटून घेतलेले आहे. आता जे शेंगदाणे बारीक करून घेतले ना त्याच्यावरच आपल्याला हे तीळ काढून घ्यायचे. हे तीळ आता पूर्ण आपण यावर असे काढू. हे बघा हे सर्व यावरती काढून घेतलेले आहे. इथे बघा तीळ आणि शेंगदाणे असे वाटून आपण काढून घेतले. आता हे असे मिक्स करूया. छान असं मिक्स झालं बघा तीळ आणि आपले शेंगदाणे. आता यामध्ये आपल्याला gul घालायचा. आता आपल्याला जेवढे गोड बनवायचे लाडू त्यानुसार यामध्ये आपण gul घालूया. इथे बघा gul असे घालून घेतला. आता आपल्याला हा gul असा चांगला मिक्स करून घ्यायचा आहे याच्यामध्ये, किंवा आपण हे मिक्सरवरती पण फिरवून घेऊ शकतो. तर आता gul असा एकत्र करू आणि मिक्सरवरती छान फिरवून घेऊया. gul टाकून बघा असं छान मी मिक्सरवरती परत एकदा फिरवून घेतलं आणि असं छान मिश्रण तयार केलं. आता राहिलेले जे पांढरे तीळ आहे ते यामध्ये घालू. सर्व पांढरे तीळ घातले. त्याचबरोबर आपल्याला यामध्ये थोडं साजूक तूप घालायचं आहे, 1 ते 2 चमचे. तर साजूक तूप ओतू 1-2 चमचे. मस्त असं साजूक तूप घातलेलं आहे बघा. आता हे चांगलं मिक्स करून घ्यायचं मैत्रिणींनो. एकदम छान आणि helthey असे लाडू तयार होतात. हे बघा छान आपण मिक्स करून घेतलं. आता आपल्याला हवे तसे लहान मोठे लाडू आपण याचे बांधून घेऊ शकतो. जसे आपल्याला हवे तसे लहान मोठे लाडू आपण तयार करू शकतो मैत्रिणींनो. आणि रेसिपी पण खूप सिंपल सोपी रेसिपी आहे. हे बघा मी अशा पद्धतीने बनवलेले आहेत, लहान मोठेच बनवणार आहेत. तुम्ही पण तुम्हाला जसे हवे तसे बनवू शकता. चला आता असेच सर्व लाडू आपण तयार करून घेऊया. इथे बघा ह्या ताटामध्ये बघा मी छान असे आपले लाडू तयार करून घेतलेले आहेत मैत्रिणींनो. मस्त असे आपले हे तिळगुळ शेंगदाण्याचे लाडू तयार झालेले आहेत. आहे का नाही मस्त अशी ही तिळगुळ शेंगदाण्याच्या लाडूची रेसिपी? नक्की तुम्ही पण ही रेसिपी करून बघा मैत्रिणींनो. माझी रेसिपी कशी वाटली हे पण मला कमेंटद्वारे नक्की सांगा. आणि अशाच माझ्या नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी दीपालीज कुक स्टुडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. Thank you.